बरोबर आहे. पण टायरमध्ये पाणी तुम्ही 100% भरलंय, गच एकदम दगडावून टायर केलेली आहेत सगळ्यांनी, बरं का. याच्यामध्ये काय आहे, 75% पाणी आणि 12 पाऊंड हवा असणं गरजेचं आहे. ते काय होतं, वालशीट आपण वर घेतल्यानंतर, आता तुम्ही घरी नाही भरलं ना, वॉशिंग सेंटरवर भरलं ना, ते वॉशिंग सेंटरवाला काय करतो, फुल टायरमध्ये पाणी भरून देतो, हवाच नाही त्याच्यात.
आम्ही सांगितले फुल
हा, तरी काय होतं, तुम्हाला तेच सांगतो, वालशीट वर घेतल्यानंतर फुल पाणी भरायचं आणि ह्या कॉर्नरला वालशीट घ्यायचं आणि पाणी सोडून द्यायचं. इथून खालच्या भागात बरोबर पाणी राहतं. 75% पाणी आणि 12 पाऊंड हवा याच्यात असली पाहिजे. ऐका ना, मग तुम्हाला तेच सांगतो, 75% पाणी आणि 12 पाऊंड हवा असली पाहिजे. का असली पाहिजे त्याचं कारण सांगतो. टायर जर एकदम दगडावणी झाला ना, तर कपचीच्या दगडावर याच्यावर त्याच्यावर गेला का कट उडवतो टायरला. टायर जर थोडासा हवा असली, थोडा दाबला ना, पंचिंग झाला का त्याला कट उडत नाही आणि ग्रीप चांगली भेटते. टायरची लाईफ त्याने वाढते, आयुष्य वाढतं त्याने टायरचं. हां, ह्या लेवलला आहे ना, ह्या लेवलला जर घेतलं ना वालशीट, पाणी सोडून द्यायचं आणि 12 पाऊंड हवा याच्यामध्ये भरायची. 75% पाणी आणि 12 पाऊंड हवा याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे टायर तुमचं लवकर झिजणार नाही, कट उडणार नाही.
हो, ट्रॅक्टर बंद करून टाका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बंद करा. इकडे या.